रामकृष्ण हरी. आज आपल्यासोबत या ठिकाणी स्वर्गीय माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. ते पायीवारी या ठिकाणी करत आहेत. तरी मी या ठिकाणी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तुम्ही ही जी आता मातोळा ते बारामती ही पायी वारी करून हस्ती दर्शन घेणार आहे, हे तुमचा नेमका उद्देश काय आहे? म्हणजे तुमचा आधी सुरुवातीला परिचय सांगा पूर्ण.
मी मातोळ्याहून निघालो आहे.
मातोळ्याहून निघालात का?
हो.
आता हा प्रवास जो आहे तुमचा, हा साधारणतः किती किलोमीटरचा आहे?
हा माझा प्रवास आहे अजितदादांचा कार्यकाळ 66 वर्षे 6 महिने 6 दिवसांचा कार्यकाळ आहे. तर मी काय केलो, 66 किलोमीटर 6 मिली 6 66 मीटर आणि 6 पावले 6 पावले असा माझा सही आहे.
हां.
आणि मी ज्या दिवशी दादांचा अपघात झाला असं कळालं त्या दिवशीपासून मी दादांसाठी चप्पल पाळायला आहे आणि अशीच पायीवारी करीन आणि या दादांच्या हस्तीचं दर्शन घेईन अशी माझी भावना आहे.
किती साधारणतः किती दिवस लागतील तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायला?
आज आहे 9वा दिवस दादांचा आणि 13व्या दिवशी मी बरोबर पोहोचेल बारामतीमध्ये.
तुमचा उद्देश काय आहे पायीवारी करण्यामागचा?
माझा उद्देश एवढाच आहे की मला ताण भूक काहीच लागत नाही. कार्यकर्ता या नात्याने तळमळीने मी काम करतो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचं. ते गेल्यापासून काय करावं आणि कसं हे मला काही सुचतच नाही. म्हणून मी काय ठरवलो की जे मला कळते तेच करत आहोत.
बरं, अजितदादा यांच्याविषयी तुमच्या भावना काय आहेत?
अजितदादांनी खरं सांगायचं म्हणलं तर माझे बंधू आदरणीय उदगीरचे आमदार संजयजी बनसोडे साहेब यांना आमदार करून, त्यांना राज्यमंत्री करून, त्यांना कॅबिनेट मंत्री करून त्यांना दोनदा आमदार केले.
हां हां.
एवढंच सिंहाचा वाटा दादाचा आहे.
बरं, तुमच्यासोबत आणखीन काही कार्यकर्ते येत आहेत का?
कार्यकर्ते आहेत, उजनीमधून आहेत, काय आयशूमधून येणार आहेत, काय पाटोद्यामधून येणार आहेत. आम्ही असा संकल्प करून निघालो.
हां. तर याच्यामध्ये तुम्ही हे लोकांना सांगत असताना आम्ही असं असं हस्ती दर्शन करण्यासाठी बारामतीला जातोय, त्याच्यामधून तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
खूप लोक मला विचारतात आणि माझे व्हिडिओ काढून घेतात की नेमका तुमचा उद्देश काय आहे.
हां.
मी त्यांना सरळ सांगितलं, माझा ह्याच्यामध्ये काही उद्देश नाही, मला साहेबांच्या हस्तीचं दर्शन घ्यायचं.
बरं, आता पवार साहेबांच्या जीवनाविषयी तुम्ही येणाऱ्या तरुण वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
असा नेता होणे कधीच नाही.
नेता सर्व 18 पगड जातीला धर्माला घेऊन चालणारा एकमेव एवढेच दादा होते. असे दादांचं कार्य आणि कामाचे दादा होते ही सर्व महाराष्ट्राला ओळख आहे.
तुमचं हस्ती दर्शन झाल्यानंतर पुढे काय कार्यक्रम नियोजन आहे का तुमचं? काय म्हणजे दादाचं कार्य वगैरे पुढे घेऊन जायचं?
आम्ही असंच दादांचं कार्य पुढे घेऊन 100% जाऊ.
तुम्हाला एखादाचा आता पायी वारी करत येत असताना काय खास अनुभव आले का?
पायीवारी करताना आणि तरी माझ्या काही मनाला व्यथा अशा लागतात की मी विचार करत चाललो आहे.
हां.
त्या विचार म्हणजे काय नाही, मी कसा पोहोचेल, लोकांचं बोलत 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 पोहोचतोय असं माझ्या डोक्यात आहे.
हां. हां. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं नाव काय म्हणले?
कांबळे गोविंद चंद्रकांत.
कांबळे गोविंद हे अजितदादांचं एक भावनिक नातं त्यांचं अजितदादांसोबत जोडलं गेलेलं असल्यामुळं हे आज गोविंद सर या ठिकाणी मातोळा ते बारामती पायी हस्ती दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी वारी करत आहेत. तरी खरोखरच हे कौतुकस्पद कार्य आहे त्यांचं. तरी त्यांना पुढील वाटचालीस आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण.